नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आमच्या चॅनलचे सर्व अपडेट बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
कलंबा येथील भूमिपूजन प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य समीर उमप यांनी गावातील मतभेद विसरून कलंबा गावात विकासाची कामे करून घ्यावी असे त्यांनी भूमिपूजनच्या वेळी संबोधन केले. बघूया.
गेल्या अनेक दिवसापासून कलंबा गाव हे विकासापासून वंचित होतं. त्याला कारणही तसंच आहे. सरपंच काम करायसाठी गेला तर ग्रामपंचायतचे सदस्य काम करू देत नव्हते. ही खरी वस्तुस्थिती या गावची आहे. आणि म्हणून माझ्या सुद्धा कार्यकाळात मी पैसे दिले, पण पैसे खर्च होऊ शकले नाही. शेवटी ते पैसे वापस गेले. आणि मी तेव्हाही समजावलं होतं की ह्या गावाचा विकास आपण आपापल्या आपण सर्व लोक आपसी भांडणामध्ये ह्या विकास थांबून राहिला. म्हणून कुठंतरी आपण आपसीवाद बाजूला ठेवून फक्त गावाचा विचार करा. कोणती पार्टी, पक्ष भेद हा बाजूला ठेवून जर तुम्ही सर्वांनी विचार केला तर नक्कीच या गावाचा चांगला विकास होऊ शकते. पण त्यावेळेस होऊ शकला नाही. आणि तीच भावना मी सन्मान्य आमदार सन्मान्य चरणसिंग ठाकूर साहेबांच्या कानावर टाकली आणि त्यातच या गावचे सरपंच प्रवीण पंचबाई यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेतला. मी म्हटलं, आता सगळे मतभेद बाजूने जाऊ द्या. आणि त्या दिवशीच आल्यानंतर आमदार साहेबांनी स्वतःच्या आमदार विकास निधीतून 10 लक्ष रुपये निधी दिला आणि आज त्याचं भूमिपूजन होत आहे. आपण सुद्धा मला या भागाचं जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून दिलं, जी काही संधी दिली त्या संधीचं विकास कामातून सोनं करण्याचं काम आम्ही केलं. मग प्रत्येक गावामध्ये चांगले रस्ते झाले पाहिजे, नाल्या झाल्या पाहिजे, सगळ्या नागरिकांना त्याच्या सुविधा मिळाल्या पाहिजे. हा प्रामाणिक प्रयत्न मी माझ्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये केला. चांगल्या पाण्याची व्यवस्था असली पाहिजे, शिक्षणाची चांगली सोय असली पाहिजे. आणि म्हणूनच जलजीवन जल मिशन मधून या गावासाठी त्यावेळेस 65 लाख रुपये इथे दिले आणि 45 लक्ष रुपये मोखडी या गावासाठी दिले. आणि हे देत असताना मग मोखडीमध्ये काही नालीच्या समस्या होत्या, त्या नालीसाठी पैसे दिले, कॉन्क्रीट रस्त्यासाठी पैसे दिले. की सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सदस्य आपण सर्व जर एकोपाने राहिले तर चांगला विकास कामं आपल्या गावामध्ये होऊ शकते आणि ते आपण येणाऱ्या काळामध्ये करावं. कारण आपणच 6 महिन्याच्या अगोदर या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलं, देवेंद्र फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री झाले, पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब झाले आणि एक विकास कामाचा धडाका या राज्यामध्ये सुरू झाला. आणि ह्या सुरू होत असताना आपण सुद्धा पाहिलं, या विधानसभेमध्ये गेल्या 25 वर्षापासून जे कोणी स्थानिक लोकप्रतिनिधी होते त्यांच्यावर लोकांची निराशा निर्माण झाली होती. आणि निराशा निर्माण झाल्यामुळं लोकांनाही असं वाटलं कुठंतरी नाही, कार्यकर्ता माणूस, काम करणारा माणूस आपण आमदार म्हणून निवडून दिला पाहिजे. आणि त्यातच भारतीय जनता पार्टीने सन्मान्य चरणसिंग ठाकूर साहेबांना तिकीट दिली आणि एकट्या घराचा माणूस, कार्यकर्ता माणूस, काम करणारा माणूस, एक विकास पुरुष म्हणून त्याची ओळख होती, त्याला ह्या काटोल विधानसभेचं आमदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली. आपल्याला ठाकूर साहेबांचा माहित आहे, जेव्हा जेव्हा त्यांना लोकांनी संधी दिली, जिल्हा परिषद असो, बाजार समिती असो, नगरपालिका असो, त्यांनी विकास कामातून आपली ओळख निर्माण केली. आणि म्हणून ह्या निर्वाचन क्षेत्रातला आता खऱ्या अर्थाने विकास कामाचा बदल होणारे दिवस आपल्या समोर आलेले आहे. आणि म्हणून आपण सुद्धा आपापल्या गावात विकास कामं करून घेतले पाहिजे. आणि त्या दिवशीपासून प्रवीण पंचभाई गेल्या 15 दिवसापासून मागे लागले की नाही, माझ्या गावामध्ये रस्ते द्या. त्यांनी 2 रस्ते मागितले, सिमेंट कॉन्क्रीटचे भूमिगत नालीसाठी पैसे मागितले. आणि हे सगळं होत असताना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आलो तेव्हा आमच्या सोबत डोमा पाटील ढोपरे साहेब होते, संजय भाऊ होते जुनगरे, आणि तेव्हा त्यांनी कबीर कुटीच्या बाबतीत तेव्हा सुद्धा बोलले होते. भाऊ, ह्या सर्व कबीर पंथाची भावना त्या कबीर कुटीच्या याच्यामध्ये दडलेली आहे. आणि म्हणून आपण अनेक गावामध्ये कौशल्य विकास भवनच्या नावाने सभागृह दिले. जर एक सभागृह त्यांची काय इच्छा आहे, आता त्या कबीर कुटीमध्ये आपण सगळेजण जाऊ, पण त्यांची जे काही इच्छा असेल ती इच्छा पूर्ण करण्याचं काम आपण करावं, ही सुद्धा आजच्या प्रसंगी विनंती करतो. जास्तीत जास्त निधी देण्याचं काम करावं, कारण आम्ही सुद्धा गोंडी डिग्रसला कबीर कुटीसाठी 1 कोटी रुपये मागच्या वर्षी दिले, पण जागेचा अभाव असल्यामुळं ते काम होऊ शकलं नाही. पण आता ती जागा सुद्धा परागमन त्यांच्या ग्रामपंचायतमध्ये ते क्लिअर झाली. आणि त्याच्यासोबत कलंबा गोंडी डिग्रस हा जो रस्ता आहे, तर ह्या लोकांची मागणी होती का तिथे पूल कम बंधारा झाला पाहिजे, कारण हे सगळे शेतकरी बांधव आहे, हे ह्या ट्यूबवर बसून शेतामध्ये जाते. पण तुम्ही तिथे 5 कोटीचा पूल मंजूर केला, पण त्याच्यासोबतच कलंबा आणि गोंडी डिग्रस हा रस्ता अत्यंत खराब आहे. तसाच कलंबा आणि डोरली भांडवलगाव हा सुद्धा रस्ता अत्यंत खराब आहे. आणि त्याच्यासोबतच यांनी सांगितलं, आता जो पांधन रस्ता सांगितला, खंडाळा कारला वाडोना कारला जो रस्ता पांधन रस्ता सांगितला, त्याचंही आपलं पांधन रस्ता तयार करून त्याचं खडीकरण झालं पाहिजे, डांबरीकरण झालं पाहिजे, ही सुद्धा व्यवस्था आपण करून द्यावी. त्याच्यासोबत या कलंबा गावामध्ये हे मोखडी गाव सुद्धा लागून आहे, तिथे बस स्टँडचा प्रॉब्लेम आहे. अनेक दिवसापासून बस स्टँड आपण वरतून टिना नाही, पण म्हातारे लोक बिचारे तिथे बसून राहते. तर म्हणून नवीन जर बस स्टँड आपण आपल्या आमदार फंडामधून मोखडी या गावासाठी दिलं तर त्यांचा सुद्धा एक चांगला निवारा त्या गावातल्या लोकांना होते. आणि या कलंबातल्या समोर रोडच्या पलीकडची जी नवीन वस्ती आहे, त्या नवीन वस्तीमध्ये खऱ्या अर्थानं अजूनपर्यंत कॉन्क्रीट रस्ते आणि भूमिगत नाल्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. आणि म्हणून या यवतमाळ जिल्हा परिषद सर्कलमध्ये त्या विकास कामापासून खरंच हे गाव वंचित राहिलं. आणि म्हणून विशेष बाब म्हणून आपण आमदार साहेब या गावाचं पालकत्व स्वीकारून या गावाला कसा जास्तीत जास्त निधी देता येईल आणि कसा विकास करता येईल हा प्रयत्न करावा. कारण आम्ही कधी पाहत नाही आपल्या, आम्हाला माहीत आहे, तुम्ही विधानसभेला एवढं सगळं विधानसभेचं चित्र माहीत असताना सुद्धा तुम्ही आम्हाला पाठीमागं ठेवलं, पण आम्ही विसरणारे लोक, आम्ही काही ते मनात ठेवणाऱ्या गोष्टी नाही. पण येणाऱ्या काळामध्ये आपण सुद्धा विचार केला पाहिजे. 25-25 वर्ष एखाद्या माणसाच्या हाती मतदारसंघाची चाबी दिल्यानंतर त्या मतदारसंघाची अशी जर अवस्था राहत असेल तर आपण सुद्धा कुठेतरी निर्णय घेतला पाहिजे. आपल्याला माहीत आहे, एकीकडे या मतदारसंघातला बेरोजगार युवक अपेक्षेने बघत आहे, एकीकडे शेतकरी बांधव अपेक्षेने बघत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर एखादा लोकप्रतिनिधी तो कोणी असो, जर लोकप्रतिनिधी काम करत नसेल तर आपण त्याला ताकदीनं बाहेर काढलं पाहिजे. आम्हाला माहीत आहे की हे येनवा जिल्हा परिषद सर्कल सुद्धा याच्या अगोदर 4,500-4,500 मताधिक्याने समोर राहत होतं, पण या सुजान जनतेने विचार केला की या मतदारसंघाचा कौल कुठं आहे आणि ह्या कौल लक्षात जेव्हा त्यांच्या आला तेव्हा त्यांनी विचार केला की नाही, विकास पुरुष म्हणून या मतदारसंघामध्ये आता फक्त चरणसिंग ठाकूरच काम करू शकते. आणि या राज्यामध्ये जे काही महायुतीचं वातावरण तयार झालं, जे काही लाडक्या बहिणींना मोठ्या उत्साहामध्ये ह्या महायुतीच्या पाठीमागं लागल्या, तर तेव्हा हे जेव्हा लक्षात आलं तेव्हा हे येनवा जिल्हा परिषद सुद्धा सर्कल यांनी 1,750-चं मतधिक्य सन्मान्य चरणसिंग ठाकूर साहेबांना दिलं. माझी विनंती एवढीच आहे की या गावाच्या विकासासाठी आपण सुद्धा कलंबा वासियांनी विचार करायला पाहिजे की आपण कुठेतरी विकासाच्या बाजूने राहिलं पाहिजे. त्यावेळेस आपण जे काही आम्हाला मागं ठेवलं आठवणे साहेब, आता पुढच्या वेळेस ह्या गावाचं पालकत्व आमदार चरणसिंग ठाकूर साहेब तर नक्कीच घेईल, तुमच्या गावाचा विकासही होईल. विकासाचे जे काही तुम्ही जे काही सरपंच आपले प्रवीण पंचबाईंनी समस्या मांडल्या त्या सगळ्या समस्याचं निराकरण करण्याचं काम सन्मान्य ठाकूर साहेब आणि आम्ही सगळे मंडळी करू. फक्त येणाऱ्या काळात आपण सुद्धा आमचा विचार केला पाहिजे की कुठेतरी या विकास करणारे लोक आहे, आमच्यासारखे पोरं आहे, यांच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे. एवढीच कळकळीची विनंती करतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.